नमस्कार श्रोते हो, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि बघता बघता श्रावणातील तिसरा सोमवार देखील आलेला आहे आणि या श्रावण सोमवारी योगायोगाने श्रावण सोमवारीच सुरुवात झालेली असून आता 19 ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार असणार आहे. तर या तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवपूजन अत्यंत सोप्या पद्धतीने कसे करावे, शिवामूठ कोणती आणि कशी व्हावी, तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी या सोमवारी आपण काय करू शकतो, मंत्र उपवास अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला श्रोते हो या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवपूजनासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम मानला जातो आणि सोमवार हा महादेवांचाच वार असल्याने श्रावणी सोमवारला तर विशेष महत्त्व असते. शिवपुराणातही श्रावण सोमवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवार अत्यंत फलदायी असतात, त्यामुळे श्रावणी सोमवारचे अगदी उत्साहात आणि आनंदाने शिवाजींचे पूजन तसेच महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन देखील घेतलेले असेलच. आता तिसऱ्या श्रावण सोमवारी 19 ऑगस्ट या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची जी तिथी आहे ती जी असणार आहे त्या दिवशी पौर्णिमा समाप्ती आहे आणि तैत्तिरीय श्रावणी असणार आहे. त्यामुळे पहिल्या दुसऱ्या सोमवारप्रमाणेच आपल्याला तिसऱ्या श्रावण सोमवारी सुद्धा लवकर उठायचे आहे आणि जी काही आपली साफसफाई असेल ती करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल अवश्य मिसळा, त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराची शुद्धी होते आणि पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचे पुण्य देखील आपल्याला मिळते. त्याबरोबरच स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला शक्य असेल तर पांढरे वस्त्र घालायचे आहे. शिवजींना पांढरा रंग प्रिय असल्यामुळे तिसऱ्या श्रावण सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला रोजची देवपूजा करायची आहे, पण त्यापूर्वी आपल्याला देवघरामध्ये किंवा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये गंगाजल शिंपडायचे आहे किंवा मग घरातील बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये सुद्धा तुम्ही गंगाजल शिंपडू शकता. यामुळे आपल्या संपूर्ण घराची शुद्धी होते, घरामध्ये एक पावित्र्यता निर्माण होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. यामुळे तुम्ही या दिवशी गंगाजलाचा जास्तीत जास्त वापर करावा. शिवपूजेमध्ये गंगाजलाचे देखील महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे. शिव पूजेत अभिषेक करताना गंगाजलाचा देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. गंगाजल म्हणजे पवित्र गंगेचे पाणी. जर तुम्ही कुठे मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी गेलात तर तिथे जर पवित्र गंगा नदी असेल तर ते पाणी तुम्ही घेऊन येऊ शकता किंवा हल्ली गंगाजलाची बॉटल देखील आपल्याला बाजारात उपलब्ध होते, ते देखील पाणी तुम्ही येऊन वापरू शकता.
कारण पूजेमध्ये गंगाजलाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि शिवपूजेमध्ये आपण शिवजींच्या प्रिय वस्तू जर आपण अर्पण केल्या शिवजींना तर आपल्यावरती महादेव प्रसन्न होतात. शिवलिंगाची या दिवशी विशेष पूजा आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला सकाळी पूजा करायला वेळ नसेल शिवपिंडीची तर तुम्ही सायंकाळी सुद्धा पूजा करू शकता, ते तर अत्यंत शुभच आहे. शक्य असेल तर पहाटे करा, नाहीतर प्रदोषकाळी संध्याकाळी देखील आपण करू शकता. याबरोबरच प्रत्येक श्रावण सोमवारी मंदिरात जाऊन आपल्याला महादेवांचे दर्शन नक्कीच घ्यायचे आहे. तसेच तुम्हाला वेळ असेल तर शिवमंदिरात जाऊन तुम्ही शिवजींचे पूजन करा, कारण मंदिरात केलेली पूजा ही शीघ्र फलदायी ठरते, तिथे खूप सकारात्मकता असते. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर मंदिरात देखील पूजा करा, नसेल तर घरीसुद्धा तुम्ही शिवपिंडीची पूजा करू शकता. आणि हा लक्षात ठेवा, आपल्याकडे जे जे साहित्य उपलब्ध असेल ते साहित्य वापरून पण तुम्ही शिवजींचे पूजन करू शकता. फक्त मनोभावे प्रार्थना करावी, पूजा करावी, भाव महत्त्वाचा आहे इथे. आपण मनापासून अंतःकरणापासून केलेली पूजा महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचते आणि महादेव जे आहेत ते भोलेनाथ आहेत, ते आपल्या सर्वांची जी मागणी आहे ती लगेच पूर्ण करतात. तसेच तुम्ही रोजची देवपूजा झाल्यानंतरही शिवलिंगाची खास पूजा करू शकता. तसेच वेगळी प्रदोषकाळी जर तुम्ही पूजा मांडणार असाल तर सर्वात आधी दिवा लावायचा आहे, त्यानंतर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. नमस्कार करून मग आपण गणेश पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा करू शकता. एका तामणामध्ये सर्वात आधी शिवलिंग आपण ठेवायचे आहे. सर्वात आधी पिंडीवरती जलाभिषेक करायचा असतो, त्यामुळे शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही थोडेसे गंगाजलाचा अभिषेक देखील करू शकता. त्याचबरोबर दुधाचा देखील अभिषेक आपण घरच्या घरी करू शकता. शक्य असेल तर अभिषेक करण्यासाठी तुम्ही रोजचे दूध वापरा आणि पुन्हा पाण्याचा अभिषेक करून शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपण थोड्याशा अक्षदा पाटावरती चौरंग ठेवून त्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची आहे. शिवपिंडीवरती तुम्ही चंदन किंवा भस्म लावायचं आहे आणि जर तुमच्याकडे पांढरी वस्त्रमाळ असेल तर ती देखील आपण या शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. आपण अनेक वेळा वस्त्रमाळ ही बाजारातून विकत घेतो, पण बाजारातून विकत घेताना नेहमी त्यावरती हळदी कुंकू लावलेले असते. तशीच ती वस्त्रमाळ आपण शिवलिंगावरती अर्पण करायची नाही. आपल्याकडे घरी कापूस असेल तर त्यापासून तुम्ही वस्त्रमाळ पांढरी घरी बनवू शकता, बनवायची आहे, त्याला हळदी कुंकू लावायचे नाही आणि ती वस्त्रमाळ शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे काही पांढरी फुले असतील, बेलाची पाने असतील किंवा बेलाचं फळ असेल, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, त्यापैकी जे साहित्य आपल्याकडे असेल ते तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करा. एक धोत्र्याचं फळ फूल नसेल तरी पांढरी फुले किंवा बेलाची पाने तरी शिवलिंगावरती तुम्ही तिसऱ्या सोमवारी नक्कीच अर्पण करा. फक्त भक्तिभावाने जरी आपण एक जरी बेलाचे पान शिवाला अर्पण केलं तरी संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे तुम्हाला बेलपत्र जर मिळाले तर नक्कीच ते अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना त्याला जास्त जी काडी आहे ती नसावी. आपण अगदी व्यवस्थितरित्या बोटाने हळूवार काडी मागची तोडायची आहे आणि मग ते बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. सर्व शिवपूजन झाल्यावरती शेवटी आपल्याला शिवामूठ शिवावरती अर्पण करायचे असते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण केली जाते. महादेवांना प्रिय असलेले धान्य अर्पण केलं जातं. पहिल्या सोमवारी आपण शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण केलेलेच असतील. दुसऱ्या सोमवारी देखील तिळाची शिवामूठ आपण अर्पण केलेली असेल. त्यामुळे आपल्याला आता तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची आपल्याला अर्पण करायची आहे. मुगाची शिवामूठ करायची आहे. आपल्याला जे मूग घ्यायचे आहेत ते अगदी चांगले असावे, किडके नसावेत. आपण ते सर्व आधी मूग ओले करून घ्यायचे आहेत आणि ओले करून घेतल्यानंतर किंवा शिवलिंगावरती मूठ धरून मुगाची वरून पाण्याची धार आपल्याला सोडत शिवलिंगावरती शिवामूठ मुगाची सोडायची आहे. शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा असा मंत्र म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण केली की मनोभावे नमस्कार करायचा आहे, कारण ह्या शिवामुठीचे व्रत आपण कोणतीही इच्छा मनात धरून करू शकता. म्हणजे वेगवेगळा संकल्प घेऊन आपण शिवामूठ अर्पण करावी. ज्या मुली आहेत त्यांनी विवाहाचा संकल्प घेऊन देखील शिवामूठ अर्पण करू शकतात किंवा ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांनी आपल्या सौभाग्याचा संकल्प घेऊन सुद्धा आम्हाला चांगले सौभाग्य लाभावे, सौभाग्यामध्ये दिवसेंदिवस वृद्धी व्हावी किंवा घरामध्ये वादविवाद होऊ नयेत असा संकल्प मनात धरून सुद्धा आपण शिवामुठीचे व्रत करू शकता. शिवपूजा संपूर्ण होईपर्यंत आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्याला संपूर्ण पूजेचे व्रताचे फळ मिळते. शेवटी आपण धूप दीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे. या सोमवारचा उपवास सुद्धा आपण अगदी पहिल्या सोमवारप्रमाणेच करायचा आहे. मग काही जण निर्जला उपवास देखील करतात, तर काही जण फक्त दूध आणि फळे खाऊन उपवास करताना आपल्याला दिसून येतात. अनेक जण श्रावणी सोमवारला तिखट मीठ खात नाहीत. खरं तर श्रावणी सोमवारला तिखट मीठ खायचंच नसतं, मात्र हल्लीच्या या कलियुगामध्ये लोकांना सहन होत नाही, कारण जीवनशैली खूप व्यस्त आहे, त्यांना भूक सहन होत नाही. त्यामुळे त्यांनी साबुदाणा खिचडी, खिचडी वडा किंवा काही जण आपल्या वेळेनुसार भुईमुगाच्या शेंगा, साबुदाण्याची खीर ज्या पद्धतीने तुम्ही करता त्याप्रमाणेच तुम्ही करायचं आहे. फक्त महादेवाच्या उपवासाला बऱ्याच ठिकाणी भगर खात नाहीत, म्हणजे वरई भगर हे खात नाहीत. त्यामुळे आपण देखील ही गोष्ट टाळावी, भगर खाणे. कितीही केलं तरी शेवटी भावना महत्त्वाची आहे. शुद्ध भाव मनात ठेवून तुम्ही व्रत आणि पूजा केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. मग अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सोयीनुसार सर्व काही करू शकता. सायंकाळी उपवास सोडताना आपल्याला संपूर्ण ताट वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये आवश्यक तेवढेच पदार्थ घ्यावेत.
शक्यतो या दिवशी सात्विक आणि हलका आहार घ्यावा. तांब्याचा पाण्या आधीच भरून घ्यावा आणि नंतर ताटाभोवती पाणी फिरून नमस्कार करून तुम्ही अन्नग्रहण करायचे आहे. अन्नग्रहण करत असताना आपल्याला मधीच उठायचे नाही. संपूर्ण जेवण झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करूनच उठायचे आहे. अशा पद्धतीने उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. प्रत्येक भागानुसार थोडाफार बदल आपल्याला पाहायला मिळतोच. तर अशा प्रकारे या खास आजच्या तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय, अलख निरंजन लिहायला विसरू नका. हर हर महादेव देखील आपण लिहू शकता. भेटूया लवकरच चौथ्या श्रावणी सोमवारची माहिती घेऊन. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.